नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्याने मात्र चिठ्ठी काढलेली असते आणि जजेस ते नाव वाचत असतात. इकडे ऐश्वर्या सारंगला वाटतं यांचं काही नाव येत नाही, त्यामुळे आता सगळेजण सांगत असतात की आम्ही उत्सुक आहोत आणि इकडे आता ऐश्वर्या यांनी निवडलेलं आहे हे नाव असं मात्र जजेस सांगतात. तेव्हा ऐश्वर्या फार खुश होते. त्यानंतर आता लगेचच जजेस नाव वाचतात जानकी ऋषी रणदिवे हे नाव ऐकल्यावर मात्र आता ऐश्वर्याला प्रचंड मोठा धक्का बसतो. इकडे गावकरी आणि बाकी सगळे खूपच खुश होतात आणि आनंदाने उड्याच मारू लागतात, कारण आता जानकी ऋषिकेश हेही खेळणार असतात. दुसरीकडे आता तिन्ही भाऊ तयार झालेले असतात खेळण्यासाठी. त्यानंतर खेळताना मात्र जानकीचं चाक जोरात अडकतं तिथं खड्ड्यात, तर ऋषिकेश मात्र दोन मिनिटात ते काढतो आणि हे बघून आता जजेसलाही खूपच आश्चर्य वाटतं. त्यानंतर आता खेळताना मात्र अचानक अवंतिकाच्या गाडीचा दोर तुटतो, त्यामुळे अवंतिका गाडीवरनं कोसळते आणि हे बघून आता पटकन सौमित्र थांबवतो आणि तिला सावरतो. परंतु आता ते दोघं म्हणतात की दादा वहिनी तुम्ही आमच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही खेळा. त्यानंतर आता ऋषिकेशनी पहिली फेरी पार केलेली असते आणि त्यानंतर आता ऋषिकेश आणि सारंग गाडीवर बसणार असतात आणि जानकी आणि ऐश्वर्या त्या दोघांना ओढणार असतात. मात्र आता ताकदीने दोघीजणी ओढत असतात. पुन्हा आता जानकीच्या गाडीचं चाक अडकतं आणि ते काढण्याचा ती खूप प्रयत्न करते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जोराने ती ओढत असते. त्यानंतर ऐश्वर्यासुद्धा जोराने ओढत असते. इकडे मात्र आता ऐश्वर्या जोरात सरकन पुढे जाते आणि तिला असं वाटतं मी जिंकले म्हणून ती आरडाओरडा करते, मी जिंकले मी जिंकले, अरे टाळ्या वाजवा. आणि तेवढ्यात मात्र जानकीसुद्धा दोर खाली ठेवते आणि ऐश्वर्या म्हणते कळलं ना तुला, नेहमी ऐश्वर्याच जिंकते, ऐश्वर्या कधीच हारत नाही. त्या तेव्हा मात्र आता जानकी म्हणते एकदा मागे वळून बघ काय करून ठेवलंय तू. आणि हे ऐकल्यावर मात्र आता कोणीही टाळ्या वाजवत नसतं, त्यामुळे ऐश्वर्या मागे वळून बघते आणि आता सारंगची भयंकर अवस्था झालेली असते. हे बघून मात्र आता तिथे सगळ्यांना फार वाईट वाटतं, परंतु ऐश्वर्याला मात्र प्रचंड धक्का बसतो. आणि आता जानकी ऋषिकेश मात्र या स्पर्धेचे विजेता झालेले असतात आणि आता त्यांना मात्र पंचवीस लाखाचं बक्षीसही मिळालेलं असतं आणि आता सारंग आणि ऐश्वर्या हे मात्र हरलेले असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.